सोशल मीडियावर समोर आलेल्या एका व्हिडिओने क्रिकेट जगताला हादरून टाकले आहे, असा दावा केला जात आहे. माजी पाकिस्तानी कर्णधार शाहिद आफ्रिदी याचे निधन झाले आहे. काही दिवसांपूर्वीपर्यंत आफ्रिदी त्याच्या भारतविरोधी विधानामुळे चर्चेत होता. भारतीय सैन्याने चालवलेल्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान त्याने अनेक वेळा भारतीय सैन्य आणि भारतातील जनतेला लक्ष्य करून तीक्ष्ण विधाने केली होती. संपूर्ण सत्य काय आहे ते जाणून घेऊयात. एका व्हायरल व्हिडिओमध्ये असे सांगितले जात आहे की पाकिस्तान संघाचा माजी कर्णधार शाहिद आफ्रिदी याचे निधन झाले आहे. त्याला कराचीमध्ये दफन करण्यात आले. तर विजन ग्रुपच्या अध्यक्षांसह अनेक अधिकाऱ्यांनीही शोक व्यक्त केल्याचा दावा केला आहे. चौकशी केली असता असे आढळून आले की हा व्हायरल व्हिडिओ ए आयने बनवला आहे, ज्यामध्ये अजिबात तथ्य नाही. आफ्रिदी पूर्णपणे तंदुरुस्त आहे आणि त्याच्या मृत्यूची बातमी पूर्णपणे खोटी असल्याचे सांगितले जात आहे.